नवरा बाहेर कामाला जात होता. घरी बायकोसोबत सासरा, दीर. एक दिवस नवरा घरी आला आणि त्याने बघितले की बायकोसोबत दोघे पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आकाशचं लवकरच लग्न करून दिलं, कारण त्याला आई नव्हती. घरी फक्त वडील आणि भाऊ हे तिघेच होते. आकाश तर बाहेरच कामाला होता. त्याचे वडील म्हणाले, तू लग्न कर, कारण घरी कोणीतरी बाई पाहिजे. अगोदर तर आकाश नाही बोलत होता, कारण तो जिथे कामाला होता तिथे त्याला बायको घेऊन जाता येत नव्हते. तो म्हणाला, मला अजून स्थायिक तर होऊ द्या. वडिलांच्या खूप सांगण्यावरून नंतर तो लग्नाला तयार झाला आणि त्याचे लग्न झाले. लग्नानंतर तो परत त्याच्या कामावर गेला आणि बायकोला घरीच ठेवले होते त्याने. आकाशची बायको लता ही घरी होती, सोबत सासरा आणि दीर. आकाश तर महिन्यात एक दिवस घरी यायचा आणि परत तो कामावर निघून जात होता. एकदा नवरा घरी न सांगता आला. दिवसा तो घरी आला होता आणि तो बायकोला आवाज देत होता, पण त्याला घरात कोणीच दिसत नव्हते. त्याला वाटलं की कुठे बाहेर गेले असेल, त्यामुळे तो आराम करण्यासाठी त्याच्या रूमकडे जातो. आकाश जेव्हा रूमकडे जातो तेव्हा त्याला त्याच्या रूमचा दरवाजा बंद दिसतो. तो जवळ जाणार तोच रूमचा दरवाजा उघडला आणि आतमधून त्याची बायको आणि त्याचा भाऊ वडील बाहेर येताना दिसले. त्याला त्याच्या बायकोचे केस विस्कटलेले दिसले आणि तिला एकदम घामाने भिजलेले बघून आणि सासरा तिचा हात धरून बाहेर आला होता. तो विचार करायला लागतो की दोघे पण बायकोसोबत आणि दरवाजा बंद. त्याला आता संशय येतो आणि नाराज होऊन तो बायकोला बोलतो, मी आता कायम तिकडेच राहणार आहे, तू राहा इथे. लता त्याला बोलते, तुम्ही असं का बोलता, मला सोडून तुम्ही कसं राहणार एकटे? आकाश म्हणाला, तुला माझी काय गरज आहे आता, तुझ्यासोबत आहे ना तुझा सासरा दीर, मग मी कशाला? त्यांचे बोलणे आकाशच्या वडिलांनी ऐकले आणि ते आकाशला म्हणाले, आकाश तू हे काय बोलतोय? आकाश म्हणाला, तुम्ही दोघे आणि माझी बायको, काय चाललं होतं तुमचं? थोड्या वेळाने तिथे डॉक्टर आले आणि ते म्हणाले, बोला कोणाला चक्कर आले होते? आकाशचे वडील डॉक्टरला घेऊन परत आत गेले आणि आता आकाशला समजलं होतं की लता चक्कर येऊन पडली होती. तिला तिच्या सासऱ्याने आणि दिराने रूममध्ये नेले होते आणि डॉक्टरला फोन लावून बोलवले, पण तेवढ्यात तिला बरे वाटू लागले होते, त्यामुळे तिचा हात धरून तिला बाहेर आणले.
नंतर डॉक्टरने सांगितले की तिला का चक्कर आले होते. आकाशला त्याची चूक समजली आणि त्याने जो संशय घेतला त्याची माफी मागितली होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.